Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
भाजपा प्रणित नांदेड,देगलूर ते बिदर रेल्वे प्रश्न मार्गी लागल्याबद्दल खासदारांसहित इतरांचा नागरी सन्मान करण्यात आला. केंद्रीय राज्यमंत्री भगवंत खुबा बोलताना यामुळे आज व्यापारी आणि आर्थिक विकासाला चालना मिळते व सांस्कृतिक आदानी प्रदानाची सुविधा होऊन नागरिकास व त्यांच्या मालास सुलभता होते, असे म्हणाले. यावेळी मान्य जिल्हाधिक जिल्हाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, दिगंबर कौरवार, नामदेव पाटील थडगे, अशोक कांबळे, भाजपासहित सर्व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. भाजपा नागरी सत्कारावेळी मध्य प्रदेश येथील सुप्रसिद्ध गायक यांचा ऑर्केस्ट्रा कार्यक्रम भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा, पूजा गोलानी यांचा कार्यक्रम पार पडला. तालुका प्रतिनिधी शहाजी वरखिंडे, हिंदवी स्वराज्य न्यूज, देगलूर.